आपले आदरणीय लाडके नेते व आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार चोवीस मेला जुन्नर तालुक्यात असं कळलं आहे. काय प्रयोजन आहे, काय सांगा?
चोवीस तारखेला आदरणीय ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब जुन्नर तालुक्याच्या दौ दौऱ्यावरती आहेत. चोवीस तारखेला सकाळी नऊ वाजता नारायणगावला आपण सहा कोटी रुपये खर्च करून जे नवीन पोलीस स्टेशनची इमारत बांधलेली आहे त्याचं उद्घाटन आदरणीय दादांचे शुभ हस्ते आहे. आदरणीय अजितदादा यांनीच त्या पोलीस स्टेशनला मदत केली होती आणि ती सुसज्ज इमारत तिथं आता उभी राहत आहे. आपले डी वाय एस पी साहेब असतील, तिथले ए पी I असतील आणि तिथले सर्व कर्मचारी यांच्या मदतीने आणि तिथल्या सुसज्ज इमारतीमुळं आपल्या पोलीस स्टेशनला पुणे रिजनमध्ये एक नंबरचं पारितोषिक मिळालेलं आहे. ही आपल्या दृष्टिकोनातून अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशा ह्या इमारतीचं अजितदादा यांच्या शुभ हस्ते सकाळी नऊ वाजता उद्घाटन होत आहे, याचा आनंद आपल्या सगळ्यांना आहे. प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आपले विभागाचे माजी खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, आपल्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, आपल्या आपले नेते आणि शेजारच्या तालुक्यातले आपले आमदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि विविध पक्षांचे नेते, मग भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना यू बी टी असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असेल, या सर्व प्रमुख लोकांना आमंत्रित केले. वारुळवाडी, नारायणगाव आणि त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणारे एकोणीस गावं त्यांचे सर्व सरपंच त्यांना आपण तिथं आमंत्रित केलेलं आहे. तर मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो, निमंत्रण देतो की आपण सर्वांनी चोवीस तारखेला सकाळी नऊ वाजता नारायणगावच्या पोलीस स्टेशनच्या उद्घाटनाच्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. त्याचबरोबर त्यानंतर सकाळी दहा वाजता बोरीला तेहतीस के व्ही एचं सबस्टेशनचं भूमिपूजन आदरणीय दादांच्या हस्ते होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी पण आपले आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार हे सर्व उपस्थित राहणार आहे. विविध पक्षाचे नेते उपस्थित राहणार आहे. गावचे सरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी उपस्थित राहणार आहे. आणि त्याच कार्यक्रमामध्ये बोरीगाव हे असं गाव आहे की पुणे डिव्हिजनमध्ये ते पहिलं गाव आहे, म्हणजे पाच जिल्ह्यातलं पहिलं गाव आहे की पूर्ण गावाची मोजणी झाली, त्याचे क प्रत तयार झालेत आणि ते क प्रतचं वाटप आपण प्रत्येक शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना तिथं आपण अजितदादांच्या हस्ते करणार आहे. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर साडे अकरा वाजता ओतूरला जाणार आहे सकाळी, म्हणजे दुपारी. तिथं आपल्याला माहीतच आहे की वारकरी संप्रदायाचा एक मोठा सोहळा सप्ताह तिथं चालू आहे. त्रिशतकोत्तर वैकुंठगमन सोहळा तुकाराम महाराज यांचा तिथं आपण साजरा करतोय छोटे माऊली कदम यांच्या नेतृत्वाखाली. त्या सोहळ्याला भेट देण्यासाठी आदरणीय दादा ते येणार आहेत आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर ते पुण्याकडे जाणार आहे. तर ह्या तिन्ही कार्यक्रमासाठी आपण जुन्नर तालुक्यातले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो.
ज्याप्रमाणे अ, नारायणगाव पोलीस स्टेशन काम झालं आहे, नारायणगाव पोलीस स्टेशनकडे जागाही आहे, मात्र तिथं पोलीस वसाहतीचाही प्रश्न अनुपस्थित आहे किंवा त्या दृष्टिकोन प्रयत्न झाले होते, याबाबत काय करणार आहेत आपण?
आपण त्याचा प्रस्ताव दिलेला आहे आणि नारायणगाव, ओतूर, आळेफाटा आणि जुन्नर या पोलीस स्टेशनमध्ये जे अधिकारी आहेत, जे कर्मचारी आहेत, त्यांची वसाहत तिथं मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी सदनिका तयार होतील अशा प्रकारची आपण तयारी करतो आहे. D Y S P, P I, A P I आणि पी एस आय या सर्व अधिकारी रँकचे जे काय पोलीस आहेत त्यांना टू बी एच केचे फ्लॅट्स आपण तिथं निर्माण करतो आहे की जेणेकरून त्यांचा परिवारसुद्धा तिथं अत्यंत चांगल्या व्यवस्थित राहील. आणि त्याच्यानंतर खालचे जे काय रँक्स असतील, हवालदार किंवा त्यांचे अजून कोण शिपाई किंवा हे ते, त्यांना वन बी एच केचे फ्लॅट्स आपण तिथं करतो आहे. यापूर्वी छोट्या खोल्या असायच्या आणि त्या खोलीमध्ये परिवार राहू शकत नाही म्हणून बाहेर राहायचा खर्च, परत कधी कधी रूम शेअर करायला लागायची. म्हणून आता ही सुसज्ज आपण इमारत तिथं आपण करतोय, त्याचा प्रस्ताव आपण दिलेला आहे आणि त्यासाठी पण निधी चोवीस तारखेला अजितदादा पवार यांच्याकडे आपण ते मागणार आहे की जेणेकरून पोलीस लोक आहेत त्यांना राहण्यासाठी एक सुसज्ज इमारत तिथं उभी राहील.
आता आपण अ, जुन्नर तालुक्याचे आमदार नसले तरी पण मागील पाच वर्षामध्ये फार मोठा दीर्घ अनुभव आपल्या पाठीशी आहे. नेते जे आपले उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा, ते तुमच्या अगदी जवळचे नेते आहेत. अशी कुठली कामं जुन्नर तालुक्यातील राहिलेली आहेत पण तुम्ही आमदार नसताना ती करून दाखवणार आहे?
म्हणजे आता अजितदादांच्या नेतृत्वाखाली जवळपास तीन हजार कोटीवर अधिकचा निधी आपण जुन्नर तालुक्यामध्ये आणला आणि त्याची बरीचशी कामं आता चालू आहेत आपण पाहतोय. प्रामुख्याने चिलेवाडीच्या पाईपलाईनचं काम कोळवाडीपर्यंत पूर्ण झाले, ते पुढं आता एक सहा सात महिन्यामध्ये बेल्ह्यापर्यंत तिथं पूर्ण होईल. हे सर्व दादांच्या मार्फत ते आपलं काम मिळालेलं आहे. असे अनेक कामं आहेत. आता ए डी बीमधला एक रोड आहे मोठा, जवळपास तीनशे आठ कोटीचा, तो जुन्नर कारखाना, कारखाना फाटा, जांबूत फाटा, थेट निमगाव सव्वा पारगावपर्यंत मोठा रोड होणार आहे, कॉन्क्रीट रोड, सोळा मीटर रुंदीचा, अत्यंत दर्जेदार असा तो रस्ता होणार आहे, म्हणजे हायवेसारखाच तो रस्ता होणार आहे. आणि आता आम्ही ज्या बोरी गावात जाणार आहे, जसं आपण नारायणगावच्या पोलीस स्टेशनला वसाहतीसाठी मागणी करतोय, तसं बोरी गावात टेफ्रा नावाचं एक रॉक रॉक आहे प्राचीन काळातलं, त्यांना त्यांचं तिथं म्युझियम उभं करायचं आहे. तर ते म्युझियम उभं करण्यासाठी त्यांना काही निधी लागतोय, त्याचं पण सादरीकरण तिथले सरपंच आणि पर्यटक प्रेमी आहेत ते करणार आहे. त्याच्यासाठी आम्हाला निधी आदरणीय दादांकडून तिथं घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर ओतूरला गेल्यानंतर वल्लभशेठ बेनके साहेबांच्या स्मरणार्थ दिलीप वळसे पाटील साहेब यांनी पन्नास लाख रुपयाचं सभागृह आपल्याला त्याचा निधी दिला आहे, तर त्यांना तिथं अजून त्याचं वाढ करायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही मागणी निश्चित प्रकारे दादांकडे करणार आहे. आणि त्या दौऱ्यानिमित्त आम्ही तेच काम मागणार आहे. पण राहिला बाकीचा इतर विकासाचे कामं आणि हे सगळ्या गोष्टी असतील, त्यामध्ये प्रामुख्याने आणे पठारावर असेल, तिथं आम्हाला पाणी न्यायचं आहे. कोपरे मांडवेचे इथं बंधारा निर्माण करायचा आहे. मानिडोच्या परिसरातले बुडीत बंधारे निर्माण करण्याच्या आम्ही प्रोसेसमध्ये आहेत, ते अजून राहिले, ते आम्हाला निर्माण करायचे आहेत. कॅनॉल्सचे सगळे लाईनिंग आपण त्याला निधी मंजूर केलेला आहे, काही अजून निधी लागणार आहे ते पूर्ण करायचे आहेत, त्याच्यासाठी आम्हाला अजितदादांची मदत लागणार आहे. आणि जसं सबस्टेशन आपण बोरीला उभं करतो आहे, तसे अजून एक सबस्टेशन माणिकडोह आणि खानापूरला निर्माण करायचं आहे, ते पण अंतिम टप्प्यात आहे, त्यासाठी आम्हाला दादांकडून निधीची आवश्यकता लागणार आहे. आणि आपल्या तालुक्यात सात आठ ठिकाणी सोलर युनिट्स बसवायचं काम चालू आहे, जेणेकरून त्या सोलर पॉवर प्लांट्सनी गावला सफिशियंट राहील तेवढी वीज निर्माण होईल, जेणेकरून एम एस ई बीचा भार कमी होईल. याच्याकरता अधिकचं काम आम्हाला करायचं आहे, त्याच्याकरता आम्हाला हे जुन्नर तालुक्यामध्ये अजून काम करायचं आहे. आणि गावचे बरेचसे रस्ते झालेत, काही राहिलेत, त्यांच्या सार्वजनिक ठिकाणी इमारती असतील, त्यांच्या ग्रामपंचायतीच्या इमारती असतील आणि अजूनही भविष्यात पर्यटनाच्या वाढीच्या दृष्टिकोनातून आम्ही जो पर्यटन आराखडा जुन्नर तालुक्यासाठी तयार केला आहे, त्याचा बजेटमध्ये मान्यता घेऊन त्याला पुढं टप्प्याटप्प्याने पैसे वितरित व्हावे यासाठी माननीय अजितदादा पवार यांची आम्ही मदत घेणार आहोत.
Audio Jungle. Audio Jungle.